ज्वारी, बाजरी, नाचणी कोणती भाकरी शरीरासाठी चांगली असते, जाणून घ्या सविस्तर माहिती. मित्रांनो, आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाच्या घराघरामध्ये भाकरी खाल्ली जाते. आरोग्य मजबूत राहण्यासाठी भाकरी ही खाल्लीच पाहिजे. आपल्याला साधारणपणे माहिती आहे की बाजरी गरम आहे, ज्वारी थंड आहे आणि नाचणी पूर्ण थंडही नाही किंवा पूर्ण उष्ण देखील नाही, परंतु कोमट आहे. खरंच या तिन्ही धान्याची सवय आपल्या शरीराला, आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे आणि हे धान्य कोणत्या काळात घेतले पाहिजे हे आपल्याला नक्कीच माहीत असणे गरजेचे आहे. मित्रांनो, ज्वारी ही स्वभावाने थंड असते व बाजरी जी असते ती स्वभावाने उष्ण आणि नाचणी जी असते ती शीत आहे. पण नाचणी ही अतिप्रमाणात शीतलही नाही आणि अतिप्रमाणामध्ये गरमसुद्धा नाही. विशेष म्हणजे नाचणी ही कोमट असते. जसे की पाणी गरम असतं आणि थंड पाणी असतं, पण काही केसमध्ये कोमट पाणी असते, तसंच नाचणीचं आहे. तुम्हाला चांगली ताकद देणारी ही नाचणी असते. ज्वारी जी आहे ती रुक्ष असते, बाजरीसुद्धा रुक्ष असते आणि नाचणी ही काही प्रमाणामध्ये स्निग्ध असते. ज्वारी जी असते ही पचायला हलकी असते, बाजरी पचायला थोडीशी जड असते आणि नाचणी ही पचायला हलकी असते. हे जे तीन पदार्थ आहेत त्यांच्यामध्ये ज्वारी ही पचायला अतिशय हलकी असते, पण ज्वारी रुक्ष असल्या कारणामुळे कॉन्स्टिपेशन क्रिएट करण्याची शक्यताही जास्त असते. त्याचबरोबर बाजरी उष्ण असते, उष्ण असल्याने तीसुद्धा आपण योग्य वेळेला घेणे गरजेचे आहे. आणि त्याचबरोबर नाचणी जी आहे ती पचायला जडही नाही, हलकी आहे आणि ताकदसुद्धा वाढवते आणि कॉन्स्टिपेशनसुद्धा होत नाही. मित्रांनो, ज्वारी ही पुरुषांसाठी अतिशय चांगली असते, पुरुषांची ताकद वाढवते आणि बाजरी ही स्त्रियांसाठी चांगली असते, स्त्रियांची ताकद वाढवते. जे शीत पदार्थ असतात ते पुरुषांसाठी कधीही चांगले असतात आणि उष्ण पदार्थ स्त्रियांसाठी चांगले असतात, पण कधीच हानिकारक असतात असं नाही. पण एक हेल्दी स्त्री आणि पुरुषांसाठी हा नियम नक्कीच चांगल्या प्रकारे लाभतो. नाचणी जी आहे ही नाचणी स्त्रियांसाठी देखील चांगली असते आणि पुरुषांसाठी देखील चांगली असते. दोघांनाही नाचणी ताकद देण्याचे काम चांगल्या प्रकारे करते. मित्रांनो, पुढची गोष्ट अशी की कुठल्या प्रकारच्या आजारांमध्ये कुठल्या प्रकारची भाकरी आपल्याला वापरता येईल. तर मित्रांनो, ज्वारी ही कफ पित्तामुळे होणारे जे आजार असतात त्यांच्यामध्ये उपयोगी पडते आणि बाजरीची भाकरी जी आहे ते वात आणि कफ प्रकाराचे जे आजार असतात त्यांच्यामध्ये उपयोगी पडते. आणि नाचणीचा विचार कराल तर नाचणी पित्ताचे विकार कमी करते. इतकेच नव्हे तर नाचणी ही रक्तसुद्धा शुद्ध करते. मित्रांनो, आरोग्य जपण्यासाठी या तिन्ही धान्यांचा विशेष उपयोग होतो. ज्वारी असते ती मूत्रजनन आहे, हे रक्तामधून होते. रक्त ज्यावेळी किडनीमध्ये जातं त्यातून युरिन फिल्टर होऊन बाहेर निघते, म्हणजेच रक्ताला शुद्ध करण्याचे काम किडनी करते. ही प्रक्रिया अतिशय चांगली करण्याचं काम ही ज्वारी चांगल्या प्रकारे करते. मित्रांनो, बाजरी ही उष्ण असते. ज्यावेळी वातावरण थंड असते, एखाद्या थंड प्रदेशात असाल तिथे उष्ण स्वभावाची ही बाजरी काम करते. तसेच भूक वाढवणारा पदार्थ म्हणून ही बाजरीला खाल्ली जाते.
म्हणजेच एखाद्या व्यक्तीला भूक लागत नसेल तर बाजरीचे सेवन अतिशय उपयुक्त ठरू शकते, याचा खूप चांगला फायदा होऊ शकतो. यानंतर आहे ती म्हणजे नाचणी. नाचणी तृप्त करते. पूर्वीच्या काळापासून तृप्त ढेकर असा उल्लेख आलेला आहे. म्हणजेच आपण एखादं जेवण घेतो, जोपर्यंत आपल्याला सॅटिस्फॅक्शन म्हणजेच की आपण चांगलं जेवण सेवन केलं तेव्हा आपल्याला समाधान होतं, त्यालाच म्हणतात तृप्त होऊन ढेकर देतो. अशी तृप्तता करण्याचं काम ही नाचणी करते. शरीरातील 7 जे धातू असतात त्याचं समाधान करण्याचं काम ही नाचणी करते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं वजन न वाढवता तुमची ताकद वाढवण्यासाठी नाचणी खूप गरजेची आहे. या तिन्ही प्रकारच्या भाकऱ्या कोणकोणत्या काळामध्ये घ्याव्यात हे जाणून घेणे अतिशय गरजेचं असतं. ज्वारी ही तुम्ही उन्हाळ्यामध्ये घेऊ शकता आणि शरद ऋतूमध्ये सुद्धा घेऊ शकता. हा जो काळ असतो म्हणजे शरद ऋतूमध्ये तुम्ही ज्वारीची भाकर वापरू शकता. ज्वारी तुम्ही उन्हाळ्यामध्ये घेत असताना त्यावरती तूप लावावे आणि जर तुम्ही शरद ऋतूमध्ये ज्वारी घेत असाल तर त्यावर तुपाची गरज नाही, पण जर तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. बाजरीचे सेवन पावसाळ्यामध्ये करायचं आणि जेव्हा वातावरणात थंडावा असतो त्यावेळी बाजरी तुमच्या शरीरामध्ये उष्णता तयार करण्याचं काम चांगल्या प्रकारे करू शकते. त्यामुळे तुम्हाला पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये बाजरीचा वापर तुम्ही करू शकता. नाचणीचा वापर हा पूर्ण वर्षभर करू शकता. तसेच नाचणीच्या भाकरीचे सेवन अगदी 1 वर्षाच्या बाळांपासून 100 वर्षाच्या वृद्धांपर्यंत सर्वजण करू शकता, कारण नाचणी ही पचायला हलकी आहे आणि ताकदवर देखील आहे. या तिघांमध्ये श्रेष्ठ कोण असा कुठे उल्लेख नाही आहे. प्रत्येकाचे आपापले फायदे आहेत, फक्त त्यांचा वेळ आणि प्रमाण तुम्ही कशा प्रकारे वापरता आहात याच्यावर अवलंबून असते. मित्रांनो, प्रत्येक वेळी जेवण घेताना क्वांटिटी फिक्स कधीच करू नये. प्रत्येक वेळेला तुमची भूक जेवढी आहे तेवढाच आहार घ्या. कधी जास्त भूक असते तर कधी कमी. जेव्हा जास्त लागते तेव्हा जास्त आहार घ्या, जेव्हा कमी असेल तेव्हा कमीच घ्या. ज्वारी, बाजरी, नाचणी या तिघांचेही फायदे आपण बघितले. तुम्हाला जसे जमेल तितके व तसे सेवन करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमधून कळलेच असेल की ज्वारी, बाजरी आणि नाचणी आपल्या शरीरासाठी किती उपयुक्त ठरू शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.